नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्याचा उद्देश महाराष्ट्र राज्यातील महिलांना आर्थिक मदत आणि सक्षमीकरण प्रदान करणे आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते, जे त्यांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारण्यास मदत करते. अलीकडे या मदतीची रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याची घोषणा करण्यात आली आहे, ज्यामुळे महिलांचे जीवनमान उंचावेल. लाडकी बहीण योजनेत जानेवारीपर्यंतचा हप्ता नागरिकांना मिळालेला आहे, परंतु अजूनही महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी आहे. परंतु आता लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट मिळणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. आदिती तटकरे यांनी ही घोषणा केलेली आहे. 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्यांचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येईल, अशी माहिती आदिती तटकरे यांनी सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून दिलेली आहे. तसेच राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्च रोजी होणार आहे, त्यामुळे या अर्थसंकल्पात मोठी घोषणा होऊ शकते. अर्थसंकल्पात 2100 रुपये देण्याबाबत घोषणा करण्याची शक्यता आहे. जर या अर्थसंकल्पात 2100 रुपये देण्याची घोषणा केली तर पुढच्या 2 ते 3 महिन्यात याची अंमलबजावणी होऊ शकते. त्यामुळे पुढच्या महिन्यापासून कदाचित महिलांना 2100 रुपयाचा हप्ता मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपला यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.